नमस्कार आता चला पाहूया असे होते ब्रह्म चैतन्य गोंदवलेकर महाराज जन्म व बालपण सद्गुरु शोध व अनुग्रह कार्य व महासमाधी आपण या व्हिडिओमध्ये मा कथेच्या माध्यमातून ऐकूया असे होते ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज गोंदवलेकर महाराज कोण होते त्यांचा जन्म कसा झाला व ते कोणत्या गावचे होते त्यांचे बालपण कसे देले, कोंते बालपन। गेले तारुण्यात कोणते कार्य केले व त्यांनी कोणाला गुरु केले व शेवटी समाधी कशी घेतली हे आपण या कथेच्या माध्यमातून समजावून घेणार आहोत जन्म व बालपण महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे येथे होऊन गेलेल्या श्री ज्ञानेश्वर महाराज श्री तुकाराम महाराज श्री समर्थ रामदास स्वामी व श्री एकनाथ महाराज आदि संतांच्या मांदियाळीत शोभून दिसतील अशा संतांपैकी एक म्हणजे श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर त्यांची जन्मभूमी म्हणजे सातारा जिल्ह्यातील गोंदवले बुद्रुक हे छोटेसे गाव पण त्यांच्या जन्माने आणि वास्तव्याने आज महाराष्ट्रातच काय पण साऱ्या भारतातही ते पुण्यक्षेत्र म्हणून प्रसिद्ध आहे श्री महाराजांच्या घराण्यात पंढरीची भक्ती आणि वारी सात पिढ्या चालत आलेली होती अशा या सातवी कुटुंबात रावजी आणि सौ गीताबाई या जोडप्याच्या पोटी बुधवार माघ शुद्ध द्वादशी शके सतराशे सहासष्ट इसवी सन एकोणीस फेब्रुवारी अठराशे पंचेचाळीस या दिवशी सूर्योदयाच्या सुमारास श्री महाराजांचा जन्म झाला त्यांचे आजोबा लिंगोपंत आणि सौ राधाबाई यांना तर अत्यंत आनंद झाला पाळण्यात नाव गणपती असे ठेवले हे गौरवर्णीय गुटगुटीत आनंदी बाळ साहजिकच सर्व प्रिय झाले बाळ थोडे मोठे होतात त्याच्या अंगचे अलौकिक गुण प्रकट होऊ लागले भगवत भजनाची अतोनात आवड एक पाठीपणा तसेच अन्नदानाचे अति प्रेम आणि दिन दुबळ कळवळा पाहून आजोबा धन्य झाले पुढे योग्य वेळी मुंज झाल्यावर गणूने उपाध्यायांकडून गणून त्यांची सारी विद्या अगदी अल्पावधीतच आत्मसात केली अध्यात्माची ओढ वाढतच होती आणि अखेर नवव्या वर्षीच दोन सोप्त्यांसह गणूने गुरु शोधार्थ घरातून पलायन केले पण त्याचा लवकरच शोध लागला आणि हा प्रयत्न विफल झाला अकराव्या वर्षी गणूचा विवाह करण्यात आला त्यानंतर लवकरच आजी व आजोबा दोघेही स्वर्गवासी झाले पुढे योग्य वेळी मूंज झाल्यावर गणूने उपाध्यायांकडून त्यांची सारी विद्या अगदी अल्पावधीतच आत्मसात केली इकडे गुरुभेटीची तळमळ वाढत होती त्यांच्या ठिकाणी जन्मतःच अत्यंत तीव्र अध्यात्मवृत्ती होती व श्री एकनाथ व श्री समर्थ यांच्याप्रमाणे अगदी लहानपणापासून आपल्या जीवित कार्याची स्पष्ट जाणीव त्यांना होती ब्रह्मज्ञानाचे आपले ध्येय गाठण्यासाठी सर्वस्वाचा त्याग करण्यास त्यांनी मागे पुढे पाहिले नाही व वा अखेर वयाच्या बाराव्या वर्षी आईला किंचितशी सूचना देऊन ने एके रात्री गुपचूप फक्त एका लंगोटिणीशी प्रयाण केले आणि गुरु शोधार्थ भारत भ्रमण सुरू केले सद्गुरु शोध व अनुग्रह या भ्रमणात श्री महाराजांनी तात्कालीन बहुतेक संतांच्या भेटी घेतल्या हरिपूर सांगली येथील साध्वी राधाबाई मिरजचे सत्पुरुष अण्णापुआ सटाण्याचे देव मामलेदार अक्कलकोटचे श्री स्वामी हुमणाबादचे माणिक प्रभू काशीचे स्वामी दक्षिणेश्वरचे श्री रामकृष्ण परमहंस आदी सर्वांनी अतिप्रेमाने त्यांना जवळ केले पण तुझे कुरुपद माझ्याकडे नाही म्हणून सांगितले अखेर गोदा श्री समर्थ सांप्रदायी श्री रामकृष्ण यांनी दर्शन देऊन वेहेळे गावाच्या श्री तुकाराम चैतन्याकडे जाण्यास सांगितले तेथे गेल्यावर मात्र त्यांना पूर्ण समाधान झाले नऊ महिने तेथे त्यांनी अविरत अविश्रांत गुरुसेवा केली गुरूंनी खडतर कसोट्या घेऊन ते त्यांची देहबुद्धी पूर्णपणे नष्ट झाल्याची खात्री करून घेतली अखेर संतुष्ट होऊन अनुग्रह केला आणि ब्रह्म चैतन्य असे नाव ठेवले मनासारखा सद्गुरु भेटल्यावर त्याने सांगितलेल्या मार्गाने जाऊन वयाच्या केवळ वर पंधराव्या वर्षी त्यांनी पूर्ण सिद्धावस्था प्राप्त करून घेतली आत्मज्ञान अंगी मुरविण्यासाठी दोन वर्ष नैमिषारण्यात आत्मचिंतनासाठी जावे आणि मुख्य तीर्थक्षेत्र करून मग घरी जावे ही गुरु अज्ञा शीर्षावंद करून ते निघाले गोंदवल्यास वास्तव्य श्री तुकामाईंच्या सांगण्याप्रमाणे तीर्थाटन करून नऊ वर्षांनी गोंदवल्यास जाऊन घरी प्रकट झाले सर्वांना आनंदी आनंद झाला नऊ वर्ष आपली वाट पाहणाऱ्या पत्नीला ते माहेरहून घेऊन आले पुढे तिच्यासह पुन्हा गुरुदर्शनास गेले आणि नाशिक येथे सुमारे सहा महिने वास्तव्य करून त्यांनी तिची नामस्मरणात व ध्यानधारणेत उत्कृष्ट तयारी करून घेतली वर्षभरानंतर तिला पुत्ररत्न झाले पण लवकरच तो मुलगा देवाघरी गेला आणि पाठोपाठ ती स्वतःही वैकुंठवासी झाली त्यानंतर काही काळाने आईच्या आग्रहा खातर त्यांनी पुन्हा विवाह केला तो एका जन्मंद एकाशी आई साहेब म्हणू लागली पुढील काळात श्री महाराजांनी श्री रामनामाचा प्रसार करण्याचे व सामान्य प्रापंचिकांना पेलेल असा परमार्थ मार्ग दाखवण्याचे कार्य अधिकच जोराने केले सदाचार नामस्मरण सगुणोपासना अन्नदान आणि सर्व बद्दल प्रेमभाव यावर त्यांचा विशेष भर होता सन अठराशे नव्वद पासून श्रींचे वास्तव्य प्रामुख्याने गोंदिवले येथेच राहिले त्यांच्याकडे येण्या जाणाऱ्यांची व राहणाऱ्यांची संख्या खूपच वाढली या सर्वांना सगुणोपासनेला व सेवेला एक केंद्रस्थान असावे या हेतूने त्यांनी आपल्या वाड्यातच श्रीराम सीता व लक्ष्मण तसेच मारुती यांची स्थापना केली पुढे भक्त मंडळीची संख्या आणखी वाढत गेल्यावर त्यांनी गावातच आणखी एक राम मंदिर एक दत्त मंदिर व एक धर्मशाळा बांधून निवासाची सोय वाढवली पुढे एक शनिमंदिरही बांधले शिवाय जागोजागी उपासना वाढावी या हेतूने भक्तांना प्रेरित करून अन्य कित्येक गावी राम मंदिराची स्थापना केली श्री महाराजांनी इसवी सन एकोणीसशे एक मध्ये मातु श्री गीताबाई व अनेक भक्त मंडळी यांसह काशी यात्रेसाठी प्रयाण केले त्यात त्रिस्थळी झाल्यानंतर गीताबाईंनी अयोध्येत देह ठेवला इसवी सन अठराशे शहात्तर व अठराशे शहाण्णव मध्ये पडलेल्या भीषण दुष्काळात श्री महाराजांनी आपल्या शेतावरच नाममात्र काम देऊन हजारो लोकांना अन्न पुरविले आणि उपासमारीपासून वाचवले कार्य व वा महासमाधी ब्रह्मस्वरूपी विलीन झालेले श्री महाराज हे पूर्णत्वाप्रत पोहोचलेले संत होते यात शंका नाही देह बुद्धी मुळापासून जाळून टाकल्यामुळे त्यांच्या आचारात विचारात आणि उच्चारात चुकून देखील मीपणा व माझेपणा दिसायचा नाही हेच त्यांच्या पूर्णत्वाचे गमक होय अर्थात स्वतःबद्दल काहीच करायचे न उरल्यामुळे केवळ जगाचे कल्याण व्हावे एवढीच त्यांची भावना होती आपण जो नंद सेवन करतो तो सर्वांनी सेवावा व धन्य होऊन जावे या एकाच प्रेरणेने प्रभावित होऊन सर्व प्रकारच्या लोकांना त्यांनी जवळ केले होते प्रपंचामध्ये परमार्थ कसा आणावा याचा ज्ञानकोष म्हणजे त्यांचे चरित्र प्रापंचिकाच्या प्रत्येक आध्यात्मिक शंकेचे उत्तर त्यांच्या चरित्रात सापडते प्रापंचिक लोकांसाठी हा खटाटोप करीत असताना त्यांना आकारण निंदा अपमान छळ व कमीपणा सोसावा लागला तरी देखील सर्वांनी भगवंताच्या मार्गी लागावे म्हणजे भगवंताचे नाम घ्यावे म्हणून शेवटचा श्वास असेपर्यंत त्यांनी प्रयत्न केला आणि केवळ जनहितार्थ आपले आयुष्य वेचून आणि सर्वस्व देऊन असंख्य लोकांना भगवंताच्या नामाचा व प्रेमाचा महिमा पटवून दिला भगवंताच्या नामाची थोरवी गाता गाता श्री महाराजांच्या आयुष्याचा प्रत्येक क्षण गेला नामाचे महत्व सांगण्यासाठी ते जन्माला आले नामाच्या महत्वाचे त्यांनी जन्मभर गायन केले आणि आपल्या आयुष्याचे चे। शेवटचे क्षण नामाचे महत्व सांगण्यात त्यांनी घालविले श्री महाराजांनी जन्मभर डोळ्यांनी नाम पाहिले कानाने नाम ऐकले वाणीने नाम घेतले मनाने नाम कल्पिले बुद्धीने नाम चिंतिले कायावाच्या मनाने जगात एका नामाशिवाय त्याने दुसरे काहीच सत्य मानले नाही सोमवार दशमी इसवी सन एकोणीसशे तेरा या दिवशी पहाटे पाच वाजून पंचावन्न मिनिटांनी जेथे नाम तेथे माझे प्राण ही सांभाळावी खून हे शेवटचे शब्द उच्चारून या महापुरुषाने आपला देह ठेवला जगाला प्रकाश देणारा भौतिक सूर्य पूर्वेकडे वर येऊ पाहत असताना गोंदवल्याचा परंपरा चालवणारा हा महापुरुष अनंतामध्ये विलीन झाला तर असे होते ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज तुम्हाला ही कथा कशी वाटली ते कमेंटमध्ये गोंदवलेकर महाराज की जय लिहून पाठवा कथा आवडल्यास लाईक आणि शेअर करा चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर भक्तिमय कथा ऐकण्यासाठी सबस्क्राईब करा धन्यवाद